शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी या ठिकाणी केळीच्या प्लॉटमध्ये आहे आणि केळीच्या प्लॉटमध्ये असताना आपण पाहू शकता अशा पद्धतीने केळीची लागवड करून जवळपास दोन महिने या ठिकाणी झाले आहेत. आणि प्रामुख्यानं जे काही नवीन आपल्या या ठिकाणी पान दिसतंय, हा पोंगा दिसतोय, या ठिकाणी आपल्याला गडद तपकिरी किंवा लाल कलरचा आपल्याला या ठिकाणी झालेला दिसतोय. तर शेतकरी बंधूंनो या ठिकाणी बऱ्याच या प्लॉटमध्ये बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीचे लाल कलरची किंवा गडद कलर किंवा ज्याला आपण तपकिरी कलर असं म्हणतो अशा पद्धतीचे नवीन जो काही पोंगा येतोय नवीन पानावरती आपल्याला तशा पद्धतीचे काही लक्षणं दिसत आहेत. तर शेतकरी बंधूंनो या प्रकारचे जे काही लक्षणं आहेत ही प्रामुख्यानं phosphorus किंवा स्फुरद जे काही अन्नद्रव्य याची कमतरता आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर या जो जो काही phosphorus आहे या स्फुरद या अन्नद्रव्याचं पूर्तता किंवा या जमिनीच्या माध्यमातून त्या केळी पिकाला ते अपलिफ्ट अपटेक किंवा उपलब्ध त्या ठिकाणी होत नाही, म्हणून अशा पद्धतीचे आपल्याला हे पानं झालेले दिसत आहेत. तर शेतकरी बंधूंनो यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, प्रामुख्याने फॉस्फर फॉस्फर फॉस्फरयुक्त जे काही ग्रेड आहेत ते आपल्याला द्यावं लागणार, जसं की बारा एकसष्ट आहे किंवा चोवीस चोवीस झिरो असेल किंवा बारा एकसष्ट असेल, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या ग्रेड आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहेत. आणि ह्याच्या माध्यमातून जर दिला असेल, काही शेतकऱ्यांनी तक्रार असते की बाबा अगोदरही आम्ही या ठिकाणी या पद्धतीचे ग्रेड दिलेले आहेत, तर शेतकरी बंधूंनो यासाठी आपल्याला मायकोरायझा जो येतो तो मायकोरायझा शंभर ग्रॅम प्रति एक हजार खोडासाठी आपल्याला सोडावं लागणार आहे. शेतकरी बंधूंनो मायकोरायझानं काय होणार आहे की जो काही phosphorus आहे जो उपलब्ध होत नाही तो उपलब्ध करून देण्याचं काम तो मायकोरायझा त्या ठिकाणी आपल्याला करणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला त्या केळी पिकामध्ये phosphorus ची कमतरता त्या ठिकाणी आपल्याला भरून निघायला मदत होणार आहे. शेतकरी बंधूंनो व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.